धर तुझ्या हातात धर, धर. जय करा, जय करा. हा, पुढं बस, तिकडं बघा.
ग्रामस्थ संस्थेच्या वतीने आदरणीय श्री चव्हाण सर यांची सुकन्या राजवर्धिनी हिचा सत्कार एक शॉल देऊन प्रभू रामचंद्रांचं नाव घेऊन, राम म्हणजे काय, रा म्हणजे दान आणि म म्हणजे मोक्ष. असं आहे. जीवनात याची देही याची डोळा पाहिला हा 2 वर्षाच्या वयाचा सोहळा की जिने अखंड भारतातले म्हणावे तर 6 किल्ले आत्तापर्यंत सर केले. त्याबद्दल मी रायरेश्वर ग्रामस्थ संस्थेच्या वतीने, माझ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, तसेच माझ्या जननीमाता महिला मंडळांच्या वतीने तिचा सत्कार करतो. कारण आपण कितीही खेळायला तिला बोलवलं ती आपल्याबरोबर नाही खेळू शकत, म्हणून मी चिमुकल्यांना विनंती करतो त्यांनी तिचा सत्कार करावा. हां, शॉल द्या सगळ्यांनी, हात लावायला टच करा असं. हा, असं. बरं, मी रायरेश्वरचे ग्रामस्थ श्री जगन्नाथ जंगम आणि नारायण जंगम यांना विनंती करतो, त्यांनी नामदेव दादा जंगम यांनी या ठिकाणी येऊन चव्हाण सर आणि कुलकर्णी सर यांना रायरेश्वर हिंदवी स्वराज्याचं संकल्पचित्र असणारं सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं, मी अशी विनंती करतो. सन्माननीय श्री प्रसाद चव्हाण आणि त्यांची राजकन्या राजवर्धिनी चव्हाण यांनी सुद्धा रायरेश्वर ग्रामस्थ संस्थेला चैत्र शुद्ध चतुर्थी निमित्त वार मंगळवार, आज उत्तम नक्षत्र म्हटलं तर मृग नक्षत्र आहे चतुर्थ. तर मृग नक्षत्राचं मूळ वैशिष्ट्य आहे की श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना सुद्धा मृग नक्षत्रावर झाली होती आणि आज रायरेश्वराचं कळशारोहण सुद्धा उद्या आहे. तर रायरेश्वराची ख्याती म्हणजे काय, तर संकल्प. मानवाच्या जीवनामध्ये सर्वात उत्तम असतो तो जीवन संकल्प. एका आईचा संकल्प असतो की माझ्या मुलाला मोठं करायचं आहे. एकाच्या वडिलांचा संकल्प असतो की माझ्या मुलाला उत्तम शिक्षण देऊन त्याला सुजाण नागरिक बनवायचं आहे. तसेच या ठिकाणी येऊन गेल्या वर्षीच राजमाता यांच्या राणीसाहेब दमयंती राणी यांनी सुद्धा सुंदर संकल्प केला आणि तो यावर्षी स्फूर्तीस गेला.
तसं रायरेश्वराची ख्याती म्हटलं तर राम मंदिर बांधावं म्हणून सुद्धा या ठिकाणी संकल्प त्या काळात पूर्वी 18 वर्षापूर्वी केला होता. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की संकल्प म्हणजे काय. आणि बघा, राजांनी वयाच्या 14व्या वर्षी संकल्प केला. त्या संकल्पाची त्यावेळची व्याख्या होती स्वराज्य, आणि आत्ताची व्याख्या काय असावी? तर आत्ताची व्याख्या संकल्पाची उत्तम शिक्षण म्हणजेच तृतीय नेत्र, उत्तम नागरिक बनून देशासाठी जीवन जगणं, भावापासून भावकीपर्यंत सूर्यासारखं तेज एकमेकात तळपत राहावं अशी मैत्री असावी. मन सुद्धा तितकंच शांत आणि उत्तम मन जे आहे एकाग्र करण्यासाठी संकल्पना रायरेश्वराकडून पूर्तीस जाते आणि तीच संकल्पना राजवर्धिनीची जावो आणि तिचा जो सत्कार झालाय त्याच्यावरून आमचं मन इतकं प्रफुल्लित झालंय की म्हणा म्हणा ना की बाबा रे बघा, जागतिक महिला दिन असतो आणि ही राजवर्धिनी म्हणजे एक भविष्यातील उत्तम अशी नेतृत्वकार आणि म्हणतात ना की नारी शक्तीला शिकवावं असा कोणी अजून तरी जन्माला आलेला नाही. आणि काय शिकवावं, यांना शिक्षण द्यावं, पण आपल्याला पुरुष मंडळीला शिकवावं लागतं. तसं आजचा संकल्प म्हणजेच काय की साक्षात रायरेश्वराला एवढंच गाऱ्हाणं घालायचं आहे की भारत देशातला जो पण भ्रष्टाचार असेल तो निर्मुक्त होवो, भारत देश आमचा जो आहे परिपूर्ण निर्व्यसनी होवो आणि भारत देशामध्ये शिक्षण जे मुलांना हवं आहे अगदी शेतीपासून बळीराजा चांगला जगो. कारण आपण शहराकडे राहणारी लोक, शहराकडच्या लोकांना शेतीविषयी माहीत नाही. तर आज आमचे ग्रामस्थ या ठिकाणच्या आम्हाला व्यथा सांगायला आवडत नाही. असं आहे. व्यथा सांगण्यापेक्षा तो संकल्प सिद्धीस जाण्यास आम्हाला इथं राहण्याची शक्ती तो रायरेश्वर देतोय. असं आहे. तर सांगायचं तात्पर्य रायरेश्वराची माहिती म्हटलं तर बघा, 345 वर्षापूर्वी, 380 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षी इथंच संकल्प केला होता की हिंदवी स्वराज्य व्हावं. आणि त्यावेळच्या संकल्पनाची व्याख्या जी होती ती संपूर्ण जे काही अन्यायाविरुद्धची होती, कुठल्या जाती धर्माविरुद्ध नव्हती, अन्यायाविरुद्ध होती. तर आजची आपली जी संकल्पना आहे ती आपल्याला उत्तम शिक्षण, उत्तम ज्ञान, उत्तम रोजगार आणि आपल्या भारत देशामध्ये उत्तम शेती व्हावी आणि असाच हा संकल्प जो आहे, जी तरुण मंडळी आहेत ती तरुण मंडळी पुढे ज्ञानाने मोठी व्हावीत आणि आपल्या भारत देशाचं नाव, रायरेश्वराचं नाव, छत्रपतींचं नाव, जे पण अमर हुतात्मे झाले त्यांचं नाव उत्तम वाढवलो की सदाचार, तसा त्यांचा सदाचार हा वाढला पाहिजे.
आणि रायरेश्वराची ख्याती म्हटलं तर इथे विभूत खान आहे. सप्तरंगाचं विभूत जगात कुठे नाही मिळत आणि ते प्रकृतीने, निसर्गाने, साक्षात परमेश्वराने तुम्हा आम्हाला दिलेलं वरदान आहे. की पूर्वी म्हणायचे आमचे पूर्वज जे आहेत ते म्हणतात की बाबा रे, ते इथे कोणाला काही बाह्य बाधा झाली तर ते भस्म आणून लावलं तर जायची. तर आज त्या बाह्य बाधेची जी काही व्याख्या केलेली आहे ती वेगळी आहे थोडीशी, पण त्यावेळची व्याख्या होती. असो, तर त्या विभूतखाणीला सुद्धा रायरेश्वरला भेट द्यायला बरेच मंडळी पर्यटक स्वरूपात येतात. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की कोणतीही गोष्ट असू द्या, सुरुवात इथून झालेली आहे 12 ज्योतिर्लिंगापैकी. तर 12 ज्योतिर्लिंगही तितके श्रेष्ठ आहेत, पण रायरेश्वर हा संकल्पेश्वर सिद्धीस नेणारा भगवंत तुम्हा आम्हा सर्वांना शक्ती देवो, यशकीर्ती देवो आणि सर्वांना भारत देशासाठी एक दिवस तरी संकल्पासाठी जगावं असं आहे. कारण बघा, छत्रपतींना ज्या वेळेला संकल्प केला, त्यांनी पराक्रम केले, छान लढाया लढल्या, पण मृत्यू पश्चात आपल्याला म्हणतो, मृत्यू पश्चात आपण अग्नितत्वाला जातो. अग्नितत्वामध्ये ना एवढी शक्ती नव्हती, वायुतत्वापर्यंत त्यांना न्यावं, वायुतत्वात छत्रपतींचं नाव साठवावं एवढी शक्ती नव्हती. म्हणून छत्रपती वायुतत्वातून, अग्नितत्वातून वायू, वायुतत्वातून आकाशात भिडले, पण आकाशालाही गवसणी घालून पुन्हा ते पृथ्वी तलावर नाव तुमच्या आमच्या हृदयात आहे आणि तेच नाव संकल्प आहे. आलं का लक्षात? मूळ संकल्प. आज आपण कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना जर उद्या कामाला जायचं आज निश्चय नाही केला तर तो होत नाही. म्हणून संकल्प हा खूप महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी छत्रपतींनी संकल्प घेतला, हे आमचे पूर्वज आम्हाला पूर्वीपासून सांगत आलेले आहेत. आणि तीच चैत्र शुद्ध सप्तमी तिथीनुसार आम्ही या ठिकाणचे ग्रामस्थ आजपर्यंत जपत आहोत. हा संकल्प म्हणजे कोणी आम्हा जंगमांचा नाही आहे, हा संकल्प म्हणजे अखंड भारताचा आहे, भारतातल्या सर्वांचा आहे. असं आहे. त्या संकल्पाला कोणतीही जोड नाही आहे. आणि तोच संकल्प छत्रपतींनी केला होता. त्यावेळेला शिक्षण वाढावं, छत्रपतींनी वारीलाही सुंदर असं प्रोटेक्शन त्यावेळेला दिलं होतं मुख्य म्हणजे. तर या ठिकाणी मी माझे दोन शब्द बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय रायरेश्वर.